नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ध्येय अकॅडमी या प्लॅटफॉर्मवर मी प्राध्यापक महेश सर आपलं सर्वांचं स्वागत करतो. या लेक्चरमध्ये आपल्याला एक चलातील रेषीय समीकरणे आणि दोन चलातील रेषीय समीकरणे याचा सेकंड पार्ट बघायचा आहे. चला आपण लेक्चरला स्टार्ट करूया. आजचा पहिला क्वेश्चन आहे मित्रांनो, बघा हा प्रश्न सर्व एक्झामला विचारलेले प्रश्न आहेत. एक भक्त मंदिरात दर्शनाला गेला असता त्याने प्रत्येक पायरीवर पायरीच्या क्रमांका एवढी फुले ठेवली. देवाला 9 फुले वाहिली तेव्हा त्याच्याकडे 17 फुले शिल्लक राहिली. जर मंदिराला 24 पायऱ्या असतील तर त्या भक्ताजवळ किती फुले होती? तर आता हे क्रमागत एन म्हणजे काय मित्रांनो, तर त्या पायऱ्यांची संख्या. तर त्या मंदिराला पायऱ्या किती होत्या? 24 पायऱ्या होत्या. तर त्या भक्ताजवळ किती फुले होती कसे काढायचं? तर हे n into n plus 1 divided by 2. ठीक आहे. तर हे एन म्हणजे काय, नैसर्गिक संख्या आहेत आणि नैसर्गिक संख्यांची बेरीज कसं काढतो आपण, n into n plus 1 भागिले 2. एन म्हणजे काय, तर त्या पायऱ्यांची संख्या. पायऱ्यांची संख्या किती आहे? 24 आहे. 24 गुण प्लस 1 किती होईल? 25 होईल, भागिले 2 किती येईल मित्रांनो? 2 जर काटलं तर बे एक बे, बे दोन्ही 4, हे 12 पंचे 60, हातचे 6 आले, 12 दोन्ही 24, 24 आणि 6 किती? 30. किती आलं? 300 आलं, बरोबर आहे. प्लस त्यांना देवाला किती फुलं वाहिलीत? 9 फुलं देवाला वाहिलीत, ते ॲड करावं लागतील. हे 300 देवाला वाहिलेली 9 फुलं, आणि तेव्हा त्याच्याकडे अजून किती फुलं शिल्लक राहिली होती? 17 फुलं शिल्लक राहिली होती. हे 17 असे टोटल फुलं किती असतील त्या भक्ताजवळ? हे 17 आणि 9 26 आणि वरचे 300, म्हणजे त्या भक्ताजवळ टोटल 326 फुलं होती. म्हणून या प्रश्नाचा आन्सर असेल 326, ऑप्शन नंबर 4. तर अशा पद्धतीनं हा प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करायचा आहे. ठीक आहे, पुढे जाऊ आपण पुढला प्रश्न. नेक्स्ट प्रश्न आहे बघा, एका संख्येला 7 न गुणायचं होतं. आता एक संख्या माहित नाही तुम्हाला, आपण एक संख्या x पकडूया. ठीक आहे, आता एक संख्या जर आपली x असेल तर त्या प्रश्नामध्ये त्यांना असं सांगितलंय की त्या संख्येला 7 न गुणून 5 न भागायचं होतं, पण चुकून काय केलंय, 5 न गुणलंय. बघा संख्या x आहे, त्याला किती न गुणलंय, 5 न गुणलंय. 5 ने गुणून 7 न भाग दिला. बघा 7 न भाग दिला तेव्हा उत्तर किती आलं, 25 उत्तर आलं. तर खरं उत्तर काय असेल असं विचारलंय. पण आधी ती संख्या कोणती ती काढून घेऊ आपण. बघा 5 1 5, 5 5 25, इकडे 7 इकडे गुणाकारात जाणार, तर x बरोबर किती, 7 5 35. म्हणून ती संख्या किती होती मित्रांनो, 35 होती, बरोबर आहे. मग आता खरं उत्तर काय यायला पाहिजे होतं बघा, खरं उत्तर म्हणजे त्या संख्या किती आहे, 35 आहे. त्याला कितीनं गुणायचं होतं, तर त्या संख्येला 7 न गुणायचं होतं आणि कितीनं भागायचं होतं, 5 न भागायचं होतं. त्यावेळी जे उत्तर येईल ते खरं उत्तर असेल. तर 5 1 5, 5 7 35, 7 7 49. म्हणून खरं उत्तर काय पाहिजे होतं मित्रांनो, 49 पाहिजे होतं. ठीक आहे, तर या प्रश्नाचा आन्सर असेल 49, ऑप्शन नंबर 3. तर अशा पद्धतीनं हा प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करायचा आहे. ठीक आहे, पुढे जाऊ मित्रांनो, नेक्स्ट प्रश्न.
पुढे बघा, एका जंगलात काही मोर आणि हरणे उभे आहेत, बरोबर आहे. आता लक्षात ठेवा मित्रांनो, अशा टाईपचे प्रश्न शॉर्टकट पण सांगणार आहे मी तुम्हाला. बघा, त्यांच्या डोक्यांची एकूण संख्या किती आहे? 54 आहे. त्यांच्या डोक्यांची जेवढी संख्या असेल तिथं तेवढे टोटल प्राणी असणार आहेत मित्रांनो. कारण 4 पायाचा प्राणी असला काय आणि 2 पायाचा प्राणी असला काय, त्यांच्या डोक्यांची संख्या एकच असते, बरोबर आहे. 4 पायाचा असो किंवा 2 पायाचा असो, त्यांना डोकं एकच असतं. म्हणून त्यांच्या डोक्यांची जेवढी संख्या असणार आहे तेवढीच तिथं काय असणार आहे, तर टोटल संख्या असणार आहे त्या प्राण्यांची, बरोबर आहे. मग आता इथं मोर आणि हरिण आहेत आणि ह्यांच्या डोक्यांची एकूण संख्या किती आहे? 54 आहे. याचा अर्थ तिथं टोटल प्राणी 54 असणार आहेत मित्रांनो. मग आता प्रश्न सॉल्व्ह सुद्धा करायची गरज नव्हती. म्हणजे त्यांनी विचारले की जंगलात उभी असलेली एकूण मोर आणि हरणांची संख्या किती, या दोघांची टोटल केले तर 54 यायला पाहिजे. 30 आणि 24 54 येत आहे, पण 15 आणि 19ची बेरीज काय 54 येते का? येत नाही, हे ऑप्शन कटलं. 21 आणि 15ची बेरीज 54 येते का? येत नाही, हे ऑप्शन कटलं. आणि 30 आणि 28ची बेरीज 54 येत नाही, 58 येते, म्हणून हेही ऑप्शन कटलं. म्हणून या प्रश्नाचा आन्सर असेल ऑप्शन नंबर फर्स्ट. विदिन सेकंदात हा प्रश्न सॉल्व्ह करता येईल, बरोबर आहे. म्हणजे मोर 24 असतील आणि हरण किती असतील? 30 असतील. अजून एक शॉर्टकट सांगतो, अशा टाईपचा प्रश्न कसा सॉल्व्ह करायचा लक्षात ठेवा. बघा, त्यांच्या ज्या <clears throat> पायांची एकूण संख्या दिलेली आहे मित्रांनो, किती पायांची जी संख्या दिलेली आहे, पायांची संख्या, त्याला काय करायचं? 2 न भागायचं. काय करायचं? 2 न भागायचं. पायांची संख्या 168 आहे, त्याला 2 न भागा, किती येते बघा, बे आठी 16, बे चोक 8. जे आन्सर आलेलं आहे त्या आन्सरला त्यांच्या डोक्यांच्या संख्येमधून मायनस करायचं. आन्सर 84 आलं होतं, त्यांच्या डोक्यांची संख्या किती होती? 54 होती, मायनस करा. 4 मधून 4 गेलं 0, 8 मधून 5 गेलं 30. जे आन्सर आलं ते आन्सर कुणाचं असेल? ज्या प्राण्याला 4 पाय असतात, ज्या प्राण्याला 4 पाय असतात, 4 पायाच्या प्राण्याचा आन्सर आलं. मग पायाच्या मोर आणि हरणामध्ये 4 पाय कुणाला? हरणाला. म्हणून हरणाची व्हॅल्यू किती असेल? 30 असेल. जर हरणाची व्हॅल्यू 30 असेल, टोटल 54 आहे, तर 54 मधले 30 हरिण असतील तर उरलेले 24 काय असतील? मोर असतील. तर असंही तुम्हाला शॉर्टकट पद्धतीनं सॉल्व्ह करता येईल, बरोबर आहे. आणि जर बेसिकनच करायचं झालं मित्रांनो, तर बेसिकनं कसं करायचं तेही मी तुम्हाला सांगतो. बघा, हे शॉर्टकट झालं सगळं आपलं, ठीक आहे. आता बेसिकनच करायचं झालं तर मित्रांनो बेसिकनं कसं बघा, आपल्याकडं मोरांची संख्या x आहे आपण पकडूया आणि हरणांची संख्या y असं पकडूया. हरणांची संख्या किती? y. मग टोटल मोर आणि हरिण मिळून टोटल संख्या किती आहे? 54 आहे, बरोबर आहे. आता पायांची संख्या बघा, मोराला 2 पाय म्हणजे 2x, हरणाला 4 पाय म्हणजे 4y आणि त्यांच्या पायांची एकूण संख्या किती आहे? 168 आहे. मग मला सांगा ह्याच्यातली वायची व्हॅल्यू सारखी करू, म्हणजे वरच्या इक्वेशनला 4 न मल्टिप्लाय करू. 4 न जर मल्टिप्लाय केलं ह्या पहिल्या इक्वेशनला तर किती येईल मित्रांनो बघा, ते 4x येईल प्लस 4y येईल इक्वल्स टू 4 चौक 16, 4 पंचे 20 आणि 1 21, 216. खाल्लं तसंच ठेवा, 2x plus 4y equals to 168. आता या दोन संख्या इक्वेशनची जर वजाबाकी केली मित्रांनो, 4x मधून 2x गेले तर 2x उरतील आणि प्लस 4y minus 4y cancel होतील. 216 मधून 168 वजा करा, 16तून 8 गेले 8 उरले, 10तून 6 गेले किती उरले 4 उरले, 48 आलं. तर एक्सची व्हॅल्यू किती आली, बे दोन्ही 4 बे चौक 8. एक्स म्हणजे काय, तर मोरांची संख्या होती. जर मोर 24 असतील, टोटल 54 होतं, म्हणजे 24 प्लस वाय बरोबर जर 54 असेल त्याच्यावर हरणांची व्हॅल्यू किती येईल, 4तून 4 गेले 0, 5 मधून 2 गेले 30, तर त्या हरणांची व्हॅल्यू 30 असेल आणि मोराची व्हॅल्यू किती असेल 24. म्हणून या प्रश्नाचा आन्सर 24 व 30. तर असं बेसिक नाही तुम्हाला करता येईल, आपण 2-3 मेथडनं सांगितलेलं आहे. ठीक आहे, पुढे जाऊ पुढला प्रश्न. पुढे बघा, एका शेतामध्ये काही कोंबड्या आणि काही गायी उभ्या आहेत, त्यांच्या डोक्यांची एकूण संख्या 38 आहे. मग डोक्यांची संख्या म्हणजे तिथं तेवढेच प्राणी असणार आहेत, बरोबर आहे. म्हणजे कोंबड्या आणि गायी मिळून किती असणार आहेत, तर 38 असणार आहेत, बरोबर आहे. मग आता मला सांगा त्यांच्या पायांची एकूण संख्या, शॉर्टकट काय सांगितलं होतं रे, त्यांच्या पायांची जी संख्या दिली आहे त्याला किती न भागायचं, 2 न भागायचं. पायांच्या संख्येला, जी त्यांच्या पायांची संख्या आहे त्याला 2 न भागायचं म्हणलं होतं, बरोबर आहे. पायांची संख्या किती आहे रे, 108 आहे, त्याला 2 न जर भागलं बे पंच 10 बे चौक 8, जे आन्सर आलं त्याच्यातून काय सांगितलं होतं, जे टोटल आहे त्यांच्या म्हणजे डोक्यांची संख्या मायनस करायची म्हणलं होतं. मग 54 मधून 38 वजा करा, 14तून 8 गेले 6 उरले, 4 मधून 3 गेला 1 उरला. हे जे आन्सर आलं ते 4 पायाचं प्राण्याचं आन्सर आलं, म्हणजे 4 पाय कुणाला असणार आहेत, गाईला, म्हणून गायींची संख्या 16 आली, बरोबर आहे. ह्याचा आन्सर असेल ऑप्शन नंबर 3, 22 व 16. बघा जर गायींची संख्या तुमची 16 असेल, टोटल किती आहेत 38 आहेत का नाही, जर गायी मग तुमच्या किती असतील म्हणजे 38 पैकी 16 गायी असतील, 38 मधून 16 वजा करा, 8 मधून 6 गेले 2, 3तून 1 गेला 2, तर उरलेले 22 काय असतील, कोंबड्या असतील का नाही, म्हणून कोंबड्या 22 आणि गायी 16, म्हणून या प्रश्नाचा आन्सर असेल 22 आणि 16. असे शॉर्टकट पद्धतीनं तुम्हाला हे प्रश्न सॉल्व्ह करायचा आहे. ठीक आहे, पुढे जाऊ पुढला प्रश्न. बेसिक नाही सांगितलेलं आहे आपण कसं करायचं, पण आता बेसिक यूज करायची गरज नाही. एका ठिकाणी काही कोंबड्या आणि बकऱ्या उभ्या आहेत, त्यांच्या डोक्यांची एकूण संख्या 47 आहे, म्हणजे तिथं टोटल 47 असतील, बरोबर आहे. आता मला सांगा टोटल 47 यायला पाहिजे, 35 आणि 17ची बेरीज 47 त्या करे, हे ऑप्शन कटलं. 26 आणि 21ची बेरीज 47 इथे इथे हे येऊ शकते, पण 10 आणि 18ची बेरीज इथे का नाही, 16 आणि 24ची बेरीज 40 इथे, हे ऑप्शन कटलं. एकच ऑप्शन आहे 21 आणि 16, संपलं आन्सर. ठीक आहे, पण आपण शॉर्टकट पद्धतीने सॉल्व्ह करू. काय सांगितलं मी तुमच्या शॉर्टकट काय सांगितले, त्यांच्या पायांची जी संख्या आहे त्याला 2 न भागायचं म्हणले, पायांच्या संख्येला 2 न भागायचं. पायांची संख्या 146 आहे, त्याला 2 न भागा, आन्सर आलं बेसत्ती 14 बेत्रिक 6. जे आन्सर आलं त्याच्यातून त्यांच्या डोक्यांची संख्या वजा करायची, मग आन्सर 73 आलं होतं, डोक्यांची संख्या 47 आहे ते वजा करायचं, 13तून 7 गेले 6 उरले, 6 मधून 4 गेले 2 उरले, जे आन्सर आलं ते 4 पायाच्या प्राण्याचं आन्सर असेल. मग इथं कोंबड्या आणि बकऱ्या आहेत, तर 4 पाय कुणाला असणार आहेत त्याचा आन्सर असेल, बरोबर आहे. म्हणून 26 आन्सर आलं, बरोबर आहे. तर बकऱ्याचा आन्सर 26 आलं, तर कोंबड्याचा आन्सर किती असेल रे, टोटल 47 होतं, 47 मधून जर 26 वजा केलं, 7 मधून 6 गेले 1, 4तून 2 गेले 2, तर कोंबड्याची संख्या 21 आणि बकऱ्याची संख्या 26, म्हणून आन्सर आलं 21 आणि 26, ऑप्शन नंबर 2. तर अशा पद्धतीनं हा प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करायचा, समजतंय. पुढे जाऊ मित्रांनो, पुढला प्रश्न.
बघा, एका शेतात काही गायी आणि गुराखी उभे आहेत, बरोबर आहे. गायीला 4 पाय असणार आहेत, त्यांच्या पायांची एकूण संख्या बघा, पायांची एकूण संख्या जी काय पायांची संख्या दिलेली आहे, पायांची संख्या त्याला 2 न भागायचं म्हणलं शॉर्टकट आपलं माहिती आहे. मग पायांची संख्या किती आहे रे? 102 आहे का नाही? पायांची एकूण संख्या 102 आहे, त्याला 2 न भागलं तर बे पंच 10, बे एक बे 51 आलं. जे आन्सर आलं त्याला त्यांच्या डोक्याच्या संख्येतून मायनस करायचं. त्यांच्या डोक्यांची संख्या 32 आहे, मायनस करा. 11तून 2 गेले 9 उरले, 4 मधून 3 गेला 1 उरला. हे जे आन्सर आलं हे कुणाचं? ज्या प्राण्याला 4 पाय आहेत, म्हणून हे गायींची संख्या 19 आली. जर गायींची संख्या 19 आली तर गुराख्याची संख्या किती असेल? त्यांच्या डोक्यांची एकूण संख्या किती आहे? 32 आहे. म्हणजे तिथं टोटल प्राणी 32 असतील. 32 मधल्या 19 जर गायी असतील, 12तून 9 गेले 3 उरले, 2तून 1 गेला 1, तर 13 काय असणार आहेत? गुराखी. म्हणून या प्रश्नाचा आन्सर असेल गुराखी आणि गायी विचारले तुम्हाला, लक्षात ठेवा, गुराखी व गायी विचारले तर गुराखी किती? तर गुराख्यांची संख्या असणार आहे 13, गुराख्यांची संख्या 13 आणि गायीची संख्या किती असणार आहे? 19 असणार आहे. म्हणून या प्रश्नाचा आन्सर 13 व 19. अशा पद्धतीनं हा प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करायचा. समजतंय मित्रांनो? चला पुढे चला, पुढला प्रश्न. पुढे बघा, एका ठिकाणी काही गुराखी आणि काही गायी उभ्या आहेत, त्यांच्या पायांची एकूण संख्या ही त्यांच्या डोक्यांच्या एकूण संख्येच्या दुपटीपेक्षा 58 अधिक आहे, बरोबर आहे. आता मला सांगा, गुराखी जे आहेत तर गुराख्यांची संख्या आपण एक्स पकडू आणि गायींची संख्या वाय पकडू. गायीची संख्या किती पकडू? वाय पकडू. मग मला सांगा त्यांच्या पायांची एकूण संख्या, गुराख्याला किती पाय रे? 2 पाय असतात का नाही, म्हणजे 2x, आणि गायीला 4 पाय म्हणजे 4y. समजतंय? ही त्यांच्या जी काय पायांची संख्या ही त्यांच्या डोक्यांच्या संख्येच्या, डोक्यांची संख्या म्हणजे 4 पायाचा असो किंवा 2 पायाचा असो त्याला एकच डोकं असते. म्हणजे गुराखी आणि गायी ह्या त्यांच्या डोक्यांची संख्या किती झाली? X plus Y, बरोबर आहे. ही काय म्हटले बघा, त्यांच्या पायांची एकूण संख्या ही त्यांच्या डोक्यांच्या एकूण संख्येची, ही डोक्यांच्या संख्येच्या याची दुप्पट केली आणि डोक्याच्या संख्येची दुप्पट करून त्यात 58 मिळवलं तर हे कोणाची संख्या भेटणार आहे? त्यांच्या पायांची एकूण संख्या भेटते. हे इक्वेशन कळलं असेल तुम्हाला. ह्याला जर तुम्ही सॉल्व्ह केलं तर हे 2x plus 4y बरोबर हे 2x plus 2y बरोबर 58 प्लस हे 58. मग मित्रांनो हे इकडे मायनसमध्ये जातील, बरोबर आहे. मला सांगा हे 2x हे 2x cut होतील, 4y मधून 2y गेले तर 2y उरतात. हे 2y बरोबर जर 58 असेल तर ह्याच्यावरून y ची व्हॅल्यू भेटेल 58 भागिले 2 म्हणजे 29. y म्हणजेच काय होतं तर गायींची संख्या होती आणि त्यांनी तेच विचारले गायींची संख्या किती, तर गायींची संख्या असणार आहे 29. म्हणून या प्रश्नाचा आन्सर असेल 29, ऑप्शन नंबर फर्स्ट. तर अशा पद्धतीनं हा प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करायचा. I hope समजत असेल. ठीक आहे, पुढे जाऊ मित्रांनो, पुढला प्रश्न बघा. एका परीक्षेमध्ये योग्य उत्तराला 4 गुण मिळतात, बरोबर आहे. बघा आपलं एक्स म्हणजेच काय असणार आहे? बरोबर गुण, म्हणजे बरोबर प्रश्न आले तर एक्स पकडू आपण आणि वाय म्हणजे काय असणार आहे? चुकीचे प्रश्न, बरोबर आहे. तर या पद्धतीने आपण लक्षात ठेवू. मग आता मला सांगा बरोबर आणि चुकीचं असे म्हणून टोटल प्रश्न किती आहेत? एक्स प्लस वाय म्हणून टोटल प्रश्न किती आहेत बघा. एका विद्यार्थ्याने 75 प्रश्नांची उत्तर लिहिली, म्हणजे टोटल प्रश्न किती आहेत? 75 आहेत.
आणि एक प्रश्न बरोबर सोडवला तर 4 गुण मिळतात म्हणजे 4x. आणि एक प्रश्न चुकीचा सोडवला तर एक गुण वजा मिळतो का नाही बघा, चुकीच्या उत्तराला एक गुण मिळतो म्हणजे मायनस वाय. आणि असे मिळून त्याला गुण किती मिळाले तरी त्याला 125 गुण मिळाले. ह्याच्यावरून मला आता बेरीज जर केली तर plus y minus y cancel होईल का नाही, 4 आणि 1 किती झालं रे 5x झालं. 125 आणि 75 किती झालं ते 200 झालं. 5x बरोबर जर 200 झालं तर x बरोबर किती 5 24, तर x ची व्हॅल्यू 40 आली मित्रांनो. x म्हणजेच काय तर बरोबर प्रश्न, तर त्याने किती प्रश्न बरोबर असतील, किती होते x, x म्हणजेच किती 40, म्हणून या प्रश्नाचा आन्सर असेल 40, ऑप्शन नंबर 2. तर अशा पद्धतीने मित्रांनो हा प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करायचा आहे. समजतंय? चला पुढे चला, पुढला प्रश्न. हे सर्व महत्त्वाचे प्रश्न आहेत मित्रांनो, एक्झामला अशाच टाईपचे प्रश्न विचारले जातात. एका स्पर्धा परीक्षेत बरोबर उत्तरासाठी 2 गुण मिळतात. बघा x म्हणजे काय आपलं तर बरोबर असणार आहे आणि y म्हणजे काय तर चुकीचे असणार आहे प्रश्न. ठीक आहे, तर या पद्धतीने आपण हे नोटेशन दिलेत. मग बरोबर आणि चुकीचे मिळून असे टोटल प्रश्न किती मित्रांनो, x plus y बरोबर 30 प्रश्न आहेत. किती प्रश्न आहेत? 30 प्रश्न. जर बरोबर प्रश्न सोडवला तर 2 गुण मिळतात म्हणजे 2x, आणि एक प्रश्न चुकला तर एक गुण कमी होतो म्हणजे मायनस वाय. असे म्हणून त्याला किती गुण मिळाले तर त्याला 30च गुण मिळाले. यांची जर बेरीज केली तर plus y minus y cancel होईल, 2 आणि 1 किती झालं रे 3x झालं का नाही. मित्रांनो हे 3x बरोबर किती 30 आणि 30 किती रे 60, 3x बरोबर 60 तर x बरोबर किती 3 2 6, तर x ची व्हॅल्यू 20 आली. जर x ची व्हॅल्यू 20 आली तर त्यांना किती प्रश्न बरोबर सोडवलेत, बरोबर म्हणजेच x आहे, x म्हणजेच किती 20, म्हणून या प्रश्नाचा आन्सर असेल मित्रांनो 20, जे तुम्हाला ऑप्शन नंबर 4 मध्ये दिसते. तर अशा पद्धतीने हा प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करायचा. समजतोय? पुढे जाऊ मित्रांनो, पुढला प्रश्न. पुढे बघा काय म्हटलंय, जर 7 टेबल, किती टेबल, 7 टेबल मित्रांनो, 7 टेबल. ठीक आहे, हे बघा 7 टेबल आणि किती खुर्च्या, 12 खुर्च्या. मग मला सांगा 7 टेबल आणि 12 खुर्च्या यांची एकूण किंमत दिल्या त्यांनी, ती एकूण किंमत आहे 48,250. तर विचारले तुम्हाला 21 टेबल, किती टेबल, 21 टेबल आणि 36 खुर्च्यांची किंमत किती, 36 खुर्च्यांची किंमत किती. मित्रांनो मला सांगा 7चे किती पट आहे रे, 7 त्रिक 21, 3 पट आहे, आणि 12 त्रिक 36, 3 पट आहे का नाही. तसं मग काय असेल रे, 48,250चे 3 पटच आन्सर असेल. इंटू 3 करा फक्त, 0 3 5 15, 3 2 6 आणि 1 7, 3 8 24, 3 चौक 12 आणि 2 14. तर आन्सर येईल 1,44,750, जे तुम्हाला ऑप्शन नंबर 3 मध्ये दिसतंय. तर अशा पद्धतीनं हा प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करायचा. कळतंय? सोपं होतं. ठीक आहे, चला पुढे जाऊ. पुढला प्रश्न. पुढे काय म्हटलं बघा, 50 प्रश्न असलेल्या एका गणिताच्या परीक्षेला जगा बरोबर प्रश्न असतील तर एक्स गुण मिळतील असं आपण बरोबर प्रश्न असतील तर एक्स आणि चुकीचे प्रश्न असतील तर वाय. ठीक आहे, तर असं बरोबर आणि चुकीचे मिळून टोटल प्रश्न किती बघा, तर टोटल प्रश्न आहेत 50 प्रश्न, म्हणजे एक्स प्लस वाय बरोबर 50. एक बरोबर प्रश्न सोडवला तर त्याला 4 गुण मिळतात म्हणजे 4x, आणि एक प्रश्न चुकला तर चुकीच्या उत्तराला 3 गुण कापले जातात म्हणजेच -3y. असे मिळून त्याला गुण किती मिळालेत, सर्व प्रश्न सोडवले आणि त्याला 144 गुण मिळाले, बरोबर आहे.
आता याच्यावरून वायची जर व्हॅल्यू सारखी करायची झाली तर पहिल्या इक्वेशनला 3 न मल्टिप्लाय करावं लागेल. पहिल्या इक्वेशनला जर 3 न मल्टिप्लाय केलं तर बघा काय होईल रे, ते 3x plus 3y बरोबर 50 गुणिले 3 किती होईल रे, 150 होईल. आणि खाल्लं इक्वेशन तसंच ठेवा, 4x minus 3y बरोबर किती, 144. मग ह्या दोन इक्वेशनची जर बेरीज केली, प्लस वाय प्लस 3y minus 3y cancel होईल, 4 आणि 3 7 x झालं. आणि ह्यांची जर बेरीज केली 4 5 आणि 4 9 1 आणि 1 2, हे 294 झालं. तर एक्सची व्हॅल्यू किती येईल रे, 7 चौक 28, 1 उरला, 14 झाले, 7 2 14, तर एक्सची व्हॅल्यू 42 आली. एक्स म्हणजेच बरोबर प्रश्न, तर त्यांना बरोबर प्रश्न किती सोडवले असं विचारले तर त्याचे बरोबर प्रश्न 42 असतील, म्हणून प्रश्नाचा आन्सर असेल 42, ऑप्शन नंबर 2. तर अशा पद्धतीनं हा प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करायचा आहे. ठीक आहे, चला पुढे चला, पुढला प्रश्न. पुढे बघा, एका प्राणी संग्रहालयात काही हत्ती व काही बदके आहेत, त्यांच्या माना मोजल्या तर एकूण 37 होत्यात. माना मोजल्या याचा अर्थ मित्रांनो तिथं माना असतील किंवा त्यांची हे असतील, काय म्हणतो आपण त्याला, डोके असतील, तर त्यांचे 4 पायाचा प्राणी असेल किंवा 2 पायाचा प्राणी असेल, त्यांच्या माना असेल किंवा डोके असेल त्याला एकच असतं. म्हणजे माना 37 आहे, त्याचा अर्थ तिथे एकूण संख्या किती असणार आहे, 37 असणार आहे, बरोबर आहे. लक्ष द्या, पाय मोजल्यास, मग आता शॉर्टकट तुम्हाला माहिती आहे, तर पायांची संख्या, ठीक आहे, पायांची जी काही संख्या असेल त्याला 2 न भागायचं म्हणलं होतं मी शॉर्टकट काढताना. पायांची संख्या किती आहे, 116 आहे, त्याला 2 न भागा, किती येईल आन्सर, बे पंचे 10, 1 उरला 16, बे आठ 16. जे आन्सर आलं त्याच्यातून सांगितलं होतं त्यांच्या डोक्यांची संख्या किंवा पायांची मानांची संख्या वजा करायची. 37 वजा करा, 8 मधून 7 गेला 1 उरला, 5 3 गेले 2 उरले, किती आलं रे, 21 आलं. हे आन्सर कुणाचं असते म्हणलं होतं, ज्या प्राण्याला 4 पाय असतात त्याचं आन्सर असते, बरोबर आहे. तर आपल्याला विचारले हत्तींची संख्या विचारली होती, बरोबर आहे. आता 2 पायाचं बी आन्सर काढायचं झालं, मला सांगा टोटल 37 असतील तर 37 मधून हे 21 जर गेलं, 7 मधून 1 गेला 6, 3 2 गेला 1, बरोबर आहे. तर 2 पायाच्या प्राण्याचा आन्सर 16 असेल आणि ज्याला 4 पाय आहेत त्याला त्याचा आन्सर असेल 21. तर काही हत्ती आणि काही बदके होते, बरोबर आहे. तर आपल्याला हत्तींची संख्या विचारल्या तर हत्तींची संख्या किती असेल, 21 असेल, म्हणून प्रश्नाचा आन्सर असेल 21, ऑप्शन नंबर 2. तर अशा पद्धतीने मित्रांनो हा प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करायचा, ठीक आहे. चला पुढे चला, पुढला प्रश्न. नेक्स्ट प्रश्न आहे बघा, एकाच प्रकारचे 7 पेन आणि 5 वह्या यांची एकूण किंमत 445 आहे. मग आपण पेनांची किंमत x पकडू आणि वही असेल तर त्या वहीला आपण y पकडू, ठीक आहे. किती पेन आहेत, 7 पेन म्हणजे 7x, किती वह्या, 5 वह्या म्हणजे 5y आणि यांची एकूण किंमत 445 आहे. पुन्हा 5 पेन आहेत म्हणजे 5x आणि वह्या किती आहेत, 7 वह्या, हे 7y equals to किती, 455. आता y ची व्हॅल्यू जर सारखी करायची म्हणलं तर वर 7 न मल्टिप्लाय केलं तर वर काय येईल, 7 7 49 x plus 7 5 35y इक्वल्स टू 7 न मल्टिप्लाय करा, 7 5 35, हातचे 3 आले, 7 चौक 28, 28 आणि 3 31, हातचे 3 आले, 7 चौक 28, 28 आणि 3 31. खाली 5 न मल्टिप्लाय करा, 5 5 25 एक्स प्लस 5 7 35 वाय इक्वल्स टू 5 5 25, 2 आले, 5 5 25 आणि 2 27, हातचे 2 आले, पाऊन चौक 20, 20 आणि 2 22. आता वजाबाकी जर केली मित्रांनो तर ह्याच्यातून हे वायची व्हॅल्यू कॅन्सल होईल. 49 मधून 25 गेले, 9तून 5 गेले 4, 4तून 2 गेले 2, हे 24 एक्स बरोबर वजाबाकी करा, 5 मधून 5 गेले 0, 11तून 7 गेले 4 उरले, 10तून 2 गेले 8 उरले, बरोबर आहे. तर एक्सची व्हॅल्यू काय येईल मित्रांनो बघा, एक्सची जर व्हॅल्यू तुम्ही सॉल्व्ह केली ह्याच्याहून तर बघा 4 न कॅन्सल करा, 4 सख 24, 4 2 8, 4 1 4, बरोबर आहे. 6 त्रिक 18, 3 उरले 35 झाले, 6 त्रिक 18, 3 उरले 30 झाले, 6 पंचे 30, तर एक्सची व्हॅल्यू 35 आली, बरोबर आहे. तर आपल्याला विचारले एक पेन आणि एक वही याची किंमत किती, तर पेनाची किंमत किती आली मग 35 आली, बरोबर आहे. पेनाची किंमत जर 35 आली तर वहीची किंमत किती येईल काढू आपण, इथं पुट करा 7x, मग 7 गुणिले 35 प्लस 5y बरोबर किती आहे 445 आहे. तर हे 7 5 35, 7 3, 7 त्रिक 21, 21 आणि 3 किती मित्रांनो 24 प्लस 5y बरोबर हे 445, इकडले मायनसमध्ये जातील 245, तर हे 5y ची व्हॅल्यू किती येईल बघा, हे 245 मायनसमध्ये येतील, 0 0 आणि 4तून 2 गेले 2, तर y ची व्हॅल्यू पाऊन चौक 20 आणि 0, तर y ची व्हॅल्यू 40 येईल. तर एका वहीची किंमत 40 आणि एकाची पेनाची किंमत 35, म्हणजे या प्रश्नाचा आन्सर असेल 35 आणि 40, ऑप्शन नंबर 4. अशा पद्धतीनं हा प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करायचा आहे, ठीक आहे. पुढे जाऊ मित्रांनो, पुढला प्रश्न. पुढे बघा, स्पर्धात्मक परीक्षेसाठी काय दिले त्यांनी, बरोबर उत्तरामागे 3 गुण मिळतात. मग आपण बरोबर आलं तर एक्स पकडतो आणि चुकीचं आलं तर वाय पकडतो, बरोबर आहे. तर याच्यामध्ये बघा आता बरोबर आणि चुकीचे मिळून टोटल प्रश्न किती सॉल्व्ह केलेत त्यांना, तर प्रश्न किती आहेत, राहुलने 40 प्रश्न असलेल्या चाचणीत 0 गुण मिळालेत. मग बरोबर उत्तरामागे 3 गुण मिळतात आणि चुकीच्या उत्तरामागे 1 गुण कमी होतो, असे मिळून त्याला 0 गुण मिळालेत. ह्यांची जर बेरीज केली तर plus y minus y cancel होते, 3x आणि एक्स झालं 4x, 4x बरोबर 40. तर मित्रांनो एक्सची व्हॅल्यू 10 आली. तर त्याचे किती प्रश्न चुकले असे विचारले, मग 10 प्रश्न बरोबर आले त्याचे, किती पैकी 40 पैकी, 40 पैकी 10 बरोबर आले तर चुकले असतील किती मित्रांनो, 30 प्रश्न चुकले असतील, बरोबर आहे. या प्रश्नाचा आन्सर असेल 30, जे तुम्हाला ऑप्शन नंबर 2 मध्ये दिसतंय. तर अशा पद्धतीनं हा प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करायचा आहे, ठीक आहे. पुढे जाऊ, पुढला प्रश्न बघा पुढे काय म्हटलंय, एका स्पर्धा परीक्षेमध्ये प्रत्येक अचूक उत्तरासाठी 4 गुण मिळतात. आता आपण डायरेक्ट लिहू 4 गुण म्हणजे 4x, बरोबर आहे. आणि चुकीच्या उत्तरासाठी 1 गुण कापला जातो, बरोबर आहे. चुकीच्या उत्तरासाठी 1 गुण कापला जातो, ठीक आहे. आता बघा एक्स प्लस वाय असे बरोबर आणि चुकीचे मिळून टोटल प्रश्न 60 प्रश्न सोडवले. बरोबर आलं तर एक्स, लक्षात ठेवा, बरोबर आलं तर एक्स आणि चुकीचे असेल तर वाय. ठीक आहे, तर या पद्धतीने आपण हे नोटेशन दिलेत. बरोबरला किती गुण मिळतात? 4 गुण मिळतात आणि चुकीच्या उत्तरासाठी 1 गुण कापला जातो, असे मिळून त्याला 130 गुण मिळाले. यांची जर बेरीज केली तर plus y minus y cancel होतं, 4 आणि 1 5 एक्स झालं, 130 आणि 60 झाले 190. तर एक्सची व्हॅल्यू किती येईल बघा, 5 त्रिक 15, त्याच्यानंतर 4 किती उरले, 4 उरले, 40 झाले, 5 8 40, तर एक्सची व्हॅल्यू 38 आली मित्रांनो, बरोबर आहे. 38 आली याचा अर्थ प्रश्न अचूक सोडवले, अचूक म्हणजे बरोबर, तर बरोबर 38 प्रश्न सोडवले. अशा पद्धतीने या प्रश्नाचा आन्सर असेल ऑप्शन नंबर 2. ठीक आहे, पुढे जाऊ नेक्स्ट प्रश्न. पुढे बघा, शहर ए पासून शहर बी चे 2 तिकिटांचे झाडे, 2 तिकिटांचे काय दिले, बस भाडं दिले, बरोबर आहे. ए पासून बी पर्यंत आपण एक्स पकडू आणि ए पासून सी पर्यंत बस भाडं वाय पकडू, बरोबर आहे. मला सांगा ए पासून बी पर्यंत 2 तिकिटाचं म्हणजे 2x, ए पासून शहर सी पर्यंत 3 तिकिटाचं म्हणजे 3y, असं बस भाडं किती 77 आहे. परंतु ए पासून बी पर्यंत 3 तिकिटाचं म्हणजे 3x आणि ए पासून सी पर्यंत 2 तिकिटाचं म्हणजे 2y, असं बस भाडं 73 आहे, बरोबर आहे. तर ए पासून शहर बी व शहर सी चे अनुक्रमे बस भाडे किती असं विचारले. आता y ची व्हॅल्यू सारखी करायची तर वरी 2 न मल्टिप्लाय करावं लागेल, तर ते 4x plus 6y equals to बेसती 14 आणि 1 15 154, खाली 3 न मल्टिप्लाय केलं तर हे 9x plus 6y बरोबर 3 त्रिक 9 आणि 3 असं तर 21. मग ह्या खाल्ल्या इक्वेशनमधून वरचं इक्वेशन जर मायनस केलं तर वजाबाकी करावं लागेल. 9x मधून 4x गेले 5x उरले, हे 6y 6y cancel होईल. 219 मधून 154 वजा करा, 9तून 4 गेले 5, 11तून 5 गेले 6, बरोबर आहे 65. तर x ची व्हॅल्यू किती येईल, 13 येईल. जर x ची व्हॅल्यू 13 आली मित्रांनो तर ए पासून बी पर्यंतचं भाडं झालं ते, तर ए पासून सी पर्यंत किती येईल, आता इथं पुट करावं लागेल. x ची व्हॅल्यू 13, 13 दोन्ही 26 येईल, ते 26 प्लस 3y बरोबर 77, इकडे 26 मायनस मध्ये जातील तर 3y ची व्हॅल्यू 7 मधून 6 गेला 1, 7 मधून 2 गेले 5, तर y ची व्हॅल्यू 17 त्रिक 51, तर y ची व्हॅल्यू 17. तर ते अनुक्रमे बस भाडं असेल 13 आणि 17 रुपये, जे तुम्हाला ऑप्शन नंबर 2 मध्ये दिसते. तर अशा पद्धतीने या प्रश्नाचा आन्सर असेल. ठीक आहे, महत्वाचे प्रश्न आहेत, सर्व एक्झामला विचारलेले प्रश्न आहेत. पुढे जाऊ मित्रांनो, पुढला प्रश्न, 4 अंगठ्या आणि 2 बांगड्यांची किंमत दिली आहे त्यांनी. बघा किती अंगठ्या आहेत, 4 अंगठ्या आहेत मित्रांनो, ठीक आहे. आणि किती बांगड्या आहेत, तर 2 बांगड्या आहेत. तर 4 अंगठ्या आणि 2 बांगड्या यांची एकूण किंमत किती आहे, 57,200 आहे, बरोबर आहे. ह्याला जर मी 2 न भागलं तर हे 2 अंगठ्या आणि 1 बांगडीची किंमत भेटेल तुम्हाला. एक बांगडीची किंमत 2 न जर भागलं तर ह्यालाही 2 न भागावं लागेल. बे दोन्ही 4 17 झाले, बे 8 16, 1 उरला 12 झाले, बे सकून 12, 28,600. तर विचारले आता काय, तर 6 अंगठ्या 6 अंगठ्या आणि किती बांगड्या? 3 बांगड्यांची किंमत विचारल्या, बरोबर आहे. मग आता मला सांगा ह्याची 3 पट आहे का नाही रे? ह्याची 3 पट करा, तर इथं बी 3 पट करा. 28,600ची 3 पट किती येईल? 0 0 3 संग 18, 3 8 24 आणि 1 25, हातचे 2 आले, 3 2 6 2 8, 85,800, जे तुम्हाला ऑप्शन नंबर 1 मध्ये दिसतंय. तर अशा पद्धतीने या प्रश्नाचा आन्सर असेल ऑप्शन नंबर फर्स्ट. तर अशा पद्धतीने हा प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करायचा. ठीक आहे, पुढे जाऊ मित्रांनो. पुढला प्रश्न, मेघाने एका स्पर्धा परीक्षेत 100 प्रश्न सोडवले. बघा, बरोबर असतील प्रश्न तर एक्स गुण मिळतील आणि चुकीचे प्रश्न असतील तर वाय गुण कपात होते, बरोबर आहे. तर असे बरोबर आणि चुकीचे मिळून एकूण प्रश्न किती आहेत? 100 प्रश्न सोडवलेत. बरोबर प्रश्नाला 3 गुण दिले जातात आणि चुकीच्या प्रश्नासाठी 2 गुण वजा होतात, असे मिळून त्याला 150 गुण मिळाले. आता वायची जर व्हॅल्यू सारखी झाली तर वरी 2 न मल्टिप्लाय करावं लागेल, ते 2x plus 2y बरोबर 200 होईल आणि खाल्लं इक्वेशन 3x minus 2y बरोबर 150. या दोन इक्वेशनची जर बेरीज केली तर प्लस मायनस कॅन्सल होईल, 3 आणि 2 5x होईल, 5x बरोबर 350 होईल, तर एक्सची व्हॅल्यू 5 7 35, एक्सची व्हॅल्यू 70 येईल. तर बरोबर उत्तरांची संख्या किती असेल मग 70. तर या प्रश्नाचा आन्सर ऑप्शन नंबर 3. ठीक आहे, अशा पद्धतीनं हा प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करायचा. ठीक आहे, पुढे जाऊ मित्रांनो. पुढला प्रश्न बघा, सौरभकडे त्रिकोणी आणि चौकोनी. बघा, त्रिकोणी कागद असतील तर त्याची व्हॅल्यू एक्स आहे आणि चौकोनी कागद असतील तर त्याची व्हॅल्यू आपण वाय पकडू, बरोबर आहे. असे त्रिकोणी आणि चौकोनी मिळून टोटल कागद किती आहे? त्याच्याकडे 25 कागद आहेत. मग त्रिकोणाला 3 कोन असतात म्हणजे 3x आणि चौकोनाला 4 कोन असतात म्हणून 4y आणि त्यांच्या कोनांची संख्या किती आहे? 88 आहे. मग आता वायची जर व्हॅल्यू सारखी करायची झाली तर वरच्या इक्वेशनला 4 न मल्टिप्लाय करू, 4x plus 4y बरोबर 25 चौक 100, खाल्लं इक्वेशन तसंच 3x plus 4y बरोबर 88. दोन्ही ह्यांची वजाबाकी जर केली तर हे साईन चेंज होतात, प्लस 4 मायनस 4 कॅन्सल, 3x मधून 4x मधून 3x गेले, x उरले, 100 मधून 88 गेले, 12 उरले, तर x ची व्हॅल्यू 12 आले. तर त्रिकोणाच्या कागदा किती आणि त्यांच्या कोणांची संख्या किती? तर त्रिकोणाचे कागद x होते, x म्हणजेच किती 12, आणि त्रिकोणाला 3 कोन असतात म्हणून 12 गुणिले 3 म्हणजेच 12 त्रिक 36, तर त्यांच्या कोणांची संख्या आली 36. म्हणून या प्रश्नाचा आन्सर असेल 12 आणि 36, ऑप्शन नंबर 3. तर अशा पद्धतीनं हा प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करायचा. ठीक आहे, पुढे जाऊ मित्रांनो. बघा, एका स्पर्धा परीक्षेत ऋण गुणदान आहे, बरोबर प्रश्न आले तर आपण त्याला एक्स देतो आणि चुकीचं आलं तर त्याला वाय देतो, बरोबर आहे. तर असं बरोबर आणि चुकीचे मिळून टोटल प्रश्न असतात. तर बरोबर आणि चुकीचे मिळून असे टोटल प्रश्न किती आहेत परीक्षेमध्ये? तर 50 प्रश्न रोहितनं सोडवलेत. बरोबर प्रश्न आले तर 5 गुण मिळतात आणि चुकीच्या ह्याला 2 गुण वजा होतात, असे मिळून त्याला गुण किती मिळाले तर 145 गुण मिळाले, बरोबर आहे. वरी 2 न मल्टिप्लाय करू म्हणजे वायची व्हॅल्यू सारखी होईल.
तर ते 2x plus 2y बरोबर किती होईल? 100 होईल. खाल्लं इक्वेशन 5x minus 2y बरोबर 145. मग ह्या दोन ह्यांची जर आपण बेरीज केली तर हे कॅन्सल होईल. 5 आणि 2 7x होतात, हे 5 हे 4 आणि 1 आणि 1 2. तर एक्सची व्हॅल्यू किती? 7 त्रिक 21, 3 उरले 35, 7 5 35. तर विचारलं किती प्रश्न बरोबर सोडवले, बरोबर म्हणजे एक्स होतं, एक्स म्हणजे 35 प्रश्न त्यांना बरोबर सोडवले, म्हणून या प्रश्नाचा आन्सर असेल 35, जे तुम्हाला ऑप्शन नंबर 3 मध्ये दिसते. तर अशा पद्धतीनं हा प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करायचा आहे. समजतंय? चला पुढे जाऊ. तर विद्यार्थी मित्रांनो, या लेक्चरमध्ये आपण इक्वेशन बेस्ड क्वेश्चन बघितलेले आहेत. भेटूया पुढील लेक्चरमध्ये. धन्यवाद.